तर कसं काय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज दादा तीन सुलतानची शिंग घा घोळा आलतीत, हे बघू शकता तुम्ही. तिघंजण पण घोळा आल्यात. आणि नंतर आम्ही तळीत ट्रायल घेण्यासाठी बैलं पण नेलती. भिंगीला आणि शाहीरला झुपलेला आहे बघा येता. आणि आपली पिकअप तिकडे समोर उभाच आहे. आणि आपली गुट्टाघरी उदय भोसले यांना तंबाखू मोडून द्यावा लागतोय बघा, असं तळीत पळवायला बैल. एनर्जी ड्रिंक म्हणला तरी चालेल. आणि ही दुसरी जोडी आहे बघा, उदय भोसल्यांचा एक बैल आणि आपला सुलतान. उदय भोसल्यांच्या बैलाचं नाव भौतिक राजा आहे. आणि ट्रायलचा व्हिडिओ आहे बघा, सुलतान आणि भिंगीच्या ट्रायलचा व्हिडिओ आहे.